तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगाव गड येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने एका अनोख्या नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थिनींनी या स्पर्धेत सहभाग घेत नवरात्रीच्या 9 दिवसात दररोज एका सांस्कृतिक नृत्य सादरीकरणाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. या स्पर्धेने विद्यार्थिनींच्या कलागुणांना व्यासपीठ मिळाले, तर नवरात्रोत्सवाचा उत्साह द्विगुणित झाला. या स्पर्धेच्या अंतिम निकालात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक निवडण्यात आले. प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्या मुलीला 300 रुपये, द्वितीय क्रमांकाला 200 रुपये आणि तृतीय क्रमांकाला 100 रुपये रोख बक्षीस देण्यात आले. विशेष म्हणजे सहभागी सर्वच मुलींच्या उत्साहाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येकी 100 रुपये प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. एकूण 1000 रुपयांची बक्षिसे शाळेचे मुख्याध्यापक विजय अवचार यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. मुलींच्या सादरीकरणाने उपस्थितांचे मन जिंकले आणि त्यांच्या आत्मविश्वासाला प्रोत्साहन मिळाले. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.